माझे स्नेही डॉक्टर अशोक पोद्दार, तौफिक खान साहब, जकी खान साहब, आज जिन्होंने हमें यहाँ इकट्ठा किया है वो उमर खान साहब, डॉक्टर खान साहब, व्यासपीठावर उपस्थित असलेले इतर सारे मान्यवर, फैजल खान, खालिद खान, खान परिवार, खान मित्र परिवार, लातूरातील या उद्घाटन प्रसंगी उपस्थित असलेले सारेच प्रतिष्ठित नागरिक आणि खान परिवाराला शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित असलेले त्यांचे सारे शुभचिंतक, बंधू भगिनी, पत्रकार आणि मित्रांनो, खान परिवाराने मला गॅलेक्सी मॉल येथे कोको सुपरमार्ट याचं उद्घाटन करायचं आहे अशी मला कल्पना दिली आणि मग ती विनंती मान्य केली आणि आज आपण इथं सगळे एकत्रित आलेले आहोत. मला इथं येण्या अगोदर याची मुळीच कल्पना नव्हती की अशा एका जागतिक दर्जाच्या व्यवस्थेचं आपण उद्घाटन करणार आहोत. म्हणजे मी आज मन भारावून गेलंय, आश्चर्याचा सुखद धक्का आज मी इथं अनुभवलेला आहे. म्हणजे अगदी या कोको सुपर मार्टमध्ये पाऊल ठेवण्याच्या क्षणापासून मला हे जाणवलं की सुपर मार्केट अतिशय आंतरराष्ट्रीय दर्जाचं आहे आणि आपण मुंबईत आहोत, हैदराबादमध्ये आहोत, दिल्लीत आहोत, किंबहुना अबुधाबीमध्ये आहोत, दुबईमध्ये आहोत, याच्यातही अंतर आपल्याला लक्षात येणार नाही अशी व्यवस्था या ठिकाणी खान परिवारानं उभी केलेली आहे. आणि म्हणून त्यांचं टाळ्याच्या गजरात आपण सगळ्यांनी कौतुक केलं पाहिजे आणि त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. आणि उमर यांनी यात पुढाकार घेतला आहे आणि खरंच मला त्यांचं कौतुक करावंसं वाटतं की ते लातूर येथे शिकले, वाढले, लातूरमध्ये त्यांनी आपलं शिक्षण पूर्ण केलं, त्यानंतर हैदराबाद येथे त्यांनी आपलं उच्च शिक्षण पूर्ण केलं आणि त्यांनी आपल्याला सांगितलं की त्यांनी जे स्वप्न पाहिलं होतं ते साकारण्यासाठी, तर ते स्वप्न साकारण्यासाठी जे शिक्षण आपल्याला घ्यावं लागतं ते शिक्षण देखील त्यांनी स्वतः निवडलं आणि शिक्षणाच्या माध्यमातून त्यांनी आपलं स्वप्न साकारण्याचा प्रयास केला आणि त्याच्यामध्ये आज त्यांना यश प्राप्त झालंय असं मी म्हणालो तर ते चुकीचं होऊ नये. आपल्यापैकी किती लोकांनी ते आज जाऊन पाहिले मला माहिती नाही, मुझे नहीं लगता अभी कोई और अंदर गया होगा. तर कार्यक्रम झाल्यानंतर आपल्या सगळ्यांनाच माझी अशी विनंती आहे की आपल्यापैकी प्रत्येकानं आज जाऊन फेरफटका लगावावा आणि नेमकं आपल्या एका लातूरकरानं लातूरसाठी काय केलंय याचा अनुभव आपण घेतला पाहिजे. खरं म्हणजे कायमखानी कुटुंब आता अनेक पिढ्या व्यासपीठावर उपस्थित आहेत आणि या कुटुंबाचं लातूरच्या जडणघडणीमध्ये जे योगदान आहे हे आपण विसरून चालणार नाही. लातूरमध्ये प्रामाणिकपणे व्यवसाय करता येतो, प्रामाणिकपणे आपण व्यवसाय केला तर प्रगती होते आणि यशही प्राप्त होतं. याचं मूर्तिमंत उदाहरण कायमखानी परिवार आहे हे मला इथं मुद्दामून या ठिकाणी सांगितलं पाहिजे. आणि एका पिढीनं केलं आणि दुसऱ्या पिढीनं केलं नाही असंही नाही, एका पिढीने तर केलंच, पण पुढची पिढी देखील पहिल्या पिढीचं काम आणखी पुढे घेऊन जाते. याचं देखील उदाहरण आपल्याला कायमखानी परिवाराकडे पाहिल्यानंतर लक्षात येतं. आणि आज खरंच मला लातूरकर म्हणून मला तर त्यांचा अभिमानच आहे, पण आपल्यापैकी प्रत्येकाला देखील अभिमान वाटावा असं कार्य, असं काम त्यांनी या ठिकाणी उभं केलं आहे, हे मला विशेष करून या ठिकाणी नमूद करावंसं वाटतं. मी तर त्यांना असं म्हणालो की आपण कोको सुपरमार्ट हा नवा प्रकल्प या ठिकाणी सुरू केला आहे आणि this is made in Latur, so I am extremely proud of that, that this is completely conceptualized in Latur, this is manufactured in Latur, this is made in Latur. आणि म्हणून मला याचं विशेष कौतुक आहे. जगामध्ये काय चाललंय त्यांनी ते पाहिलं आणि मग ते लातूरमध्ये आपण का करू शकणार नाही, ही भावना त्यांनी उराशी बाळगली आणि लातूरमध्ये त्यांनी हे निर्माण केलंय, याचं मला विशेष कौतुक आहे. आणि आज मला आठवण होते आदरणीय विलासराव देशमुख साहेबांची, जे जे नवं ते ते लातूरला हवं, ही जी युक्ती त्यांनी आपल्याला दिली, आज त्या युक्तीप्रमाणे उमर खान यांनी हे या ठिकाणी साकारण्याचा प्रयास या ठिकाणी केला. आणि त्यांचं वयच काय, क्या उम्र होगी आपकी? 22. 22 म्हणजे पहिल्यांदा त्यांना मतदानाचा अधिकार मिळाला. 21 को ही मिलता ना, तो पहली बार वोट किया आपने. आता कोणाला वोट केलं हे तुम्हाला मी सांगायची गरज नाही, तो उसके लिए भी मैं आपका शुक्रिया अदा करता हूं. पण 22व्या वर्षी एखादा आपल्या लातूरचा तरुण एक विश्व उभं करतो, ह्याचंच मला खरं म्हणजे मनापासून कौतुक करावंसं वाटतं. खरं म्हणजे तुम्ही आमचा सत्कार करण्यापेक्षा खरं तर यांचा सत्कार केला पाहिजे, ज्यांनी लातूरचं नाव मोठं केलं किंवा नावलौकिक याच्यामध्ये ते वृद्धी करतायत. आज हे धाडस कोण करू शकतं? आणि म्हणून आम्ही नेहमी हे जे सांगत आलो की लातूरची जी संस्कृती आहे, लातूरमध्ये जे स्वातंत्र्य आहे, लातूरमध्ये लातूरकरांनी स्वप्न पाहावं आणि ते साकारावं यासाठी जे वातावरण आपल्याला लातूरमध्ये आवश्यक असतं ते वातावरण राखण्याचं काम आमचं आहे.
ते वातावरण राखण्याचं काम आमचं आहे की इथं प्रत्येकाला स्वप्न पाहण्याचा अधिकार आहे, तो स्वप्न साकारण्याचा अधिकार आहे आणि ते स्वप्न इथं माणसं साकारतात याचं जिवंत उदाहरण हे इथं आपल्याला आल्यानंतर पाहायला मिळतं. आणि म्हणून मी त्यांना आज शुभेच्छा तर देतोच आहे, पण ही जी चेन आहे, आज एक त्यांनी दालन या ठिकाणी उभं केलं, एक स्टोअर किंबहुना सुपर मार्ट त्यांनी एक लातूरमध्ये उभं केलं आहे. मी त्यांना शुभेच्छा देईन की टियर 2 टियर 3 ज्या सिटीज है वो सारी टियर 2 टियर 3 सिटीज आपके टारगेट में होना चाहिए और ये अब चेन बननी चाहिए. लातूर में जो ये तैयार हुआ है ये सिर्फ लातूर की हद तक सीमित ना रहे और लातूर के बाहर भी सोलापुर आप जा सकते हैं, नांदेड़ जा सकते हैं, औरंगाबाद जा सकते हैं, बीड़ जा सकते हैं. तो ये एक चैन बने, ये मैं शुभकामनाएं आपको यहां पर देना चाहता हूं. और जब यहां पर ग्राहक आएगा तो उनको ऐसा एक्सपीरियंस मिलना चाहिए कि वो बार बार यहां आए. जो कस्टमर आपका है, एक्सपीरियंस उसको ऐसा देना है आपको कि वो अगर उसको कुछ चाहिए तो यहीं आना है उसको, और कहीं जाने की जरूरत उनको महसूस ना हो. और यहां पर जो आपका कस्टमर है जो चल के आ सकता है, वो जो आपका कैचमेंट है उस पर भी आपको काम करना है. यहाँ की जो महिलाएं हैं वो चल कर आ सकती है यहाँ पर, कुछ भी अगर उनको यहाँ खरीदी अगर करनी है तो चल के आ सकते हैं. होम डिलीवरी आप कर सकते हैं, ये भी हो सकता है. स्विगी है, ये सारी जो होम डिलीवरी ऐप्स है उनको आप टाई अप कर सकते हैं. तो ऐसी बहुत सी चीजें हैं जो यहाँ पर आप कर सकते हैं. ये सुझाव भी मैं आपको यहाँ पर देना चाहता हूँ. आणि खूप चांगलं काम त्यांनी केलेलं आहे. म्हणजे बेकरी यात आहे, ज्यूस काउंटर्स इथं आहेत. म्हणजे मुझे नहीं पता आप कितने बजे ये खोलेंगे, लेकिन लोग चलने के लिए लोग यहाँ से सुबह शाम आते जाते रहते हैं. तो वो जो जूस काउंटर है, वो जो वॉकर्स हैं, जॉगर्स हैं, रनर्स हैं, उनको भी तो उनके समय पे वो मिलना चाहिए. तो अगर वो इंतज़ाम भी आप आने वाले दिनों में कर सकें तो शायद लातूर के लोगों को वो भी सुविधा आप दे पाएंगे. और आपके काम में इजाफा हो, बढ़ोतरी हो, ये शुभकामनाएं मैं आज आपको यहाँ पर देना चाहता हूँ. शायद अब पूरा मॉल तैयार हो गया बनकर, अब कुछ बाकी नहीं रहा, एक फेज बाकी है, तो वो आने वाले दिनों में वो भी आप पूरा करेंगे, इसका यकीन हम सभी को है. और डॉक्टर खान यांचं देखील मी मनापासून कौतुक करू इच्छितो की साध्या सोप्या भाषेमध्ये त्यांनी आपल्या मुलाला जो सल्ला दिला, म्हणजे खरंच तुमच्याकडनं सुद्धा खूप शिकण्यासारखं आहे. म्हणजे आपल्या मुलाने काय करावं किंवा पुढच्या पिढीनं कुठली वाट स्वीकारावी, तर त्यांनी काय सांगितलं की तुला जे वाटतं ते तू कर, म्हणजे तुला मनामध्ये जी इच्छा आहे ती तू पूर्ण कर, असं त्यांनी साधं आणि सोप्या भाषेमध्ये मला असं वाटतं हेच यशाचं रहस्य आहे. म्हणजे एखाद्या पुढच्या पिढीला असा सल्ला देणं किंवा तुला मनामध्ये जे वाटतं ते तू कर किंवा ते स्वप्न जे तुला हवं आहे ते तू साकार, हा जो सल्ला आपल्या वडिलांनी आपल्या मुलाला दिलेला आहे हा देखील तितकाच महत्त्वाचा आहे असं मी मानतो. आणि म्हणून आज त्यांनी खरं त्यांची स्वतःची वाट त्यांनी स्वतः निवडली आहे आणि सगळं कुटुंब एक आहे. कुटुंबामध्ये नेहमी त्यांनी विचारांची देवाणघेवाण केली आणि स्वातंत्र्य असं दिसतंय मला. आपके परिवार में फ्रीडम है, मतलब आणि एकमेकांना मदत करणं आणि जेवढं जमेल तेवढं सहकार्य करणं, नाहीतर आता एक कुटुंब सुद्धा एक राहणं अलीकडं किती अवघड आहे हे मी तुम्हाला सांगायची गरज नाही. म्हणजे आपल्या कुटुंबामध्ये एखादा कोणी जर काही धाडसानं पाऊल उचलत असेल तर त्याला आपण मदत केली पाहिजे, सहकार्य केलं पाहिजे, पाठीशी उभं राहिलं पाहिजे. हे देखील कायमखानी परिवारानं या ठिकाणी आपल्याला दाखवून दिलेलं आहे. आणि एकाच व्यवसायात ते नाही आहेत, अनेक व्यवसायात. आता तुमच्या व्यवसायाची सुद्धा शृंखला जर आपण समजून घेण्याचा प्रयत्न केला तर अनेक व्यवसायामध्ये आपला हा परिवार आहे आणि हे वेगळेपण कौतुक करावंसं वाटतं. मी यापेक्षा अधिक भाष्य करण्याची आवश्यकता आहे असं मला स्वतःला वाटत नाही. आज आपल्या लातूरमध्ये तरुण यांनी एक पाऊल उचललंय, त्याला सदिच्छा देण्यासाठी आपण सगळे या ठिकाणी एकत्रित आलेले आहोत आणि नुसत्या सदिच्छा देऊन भागणार नाही, तर हा व्यवसाय चालायचा असेल तर आपल्याला इथं यावं लागेल, इथं खरेदी करावी लागेल, आपल्या कुटुंबाला खरेदीसाठी इथं पाठवावं लागेल, आपल्या मित्रपरिवाराला देखील आग्रहानं हे सांगावं लागेल की कोको सुपरमार्ट येथे खरेदीसाठी नक्की जा, तिथं तुम्हाला उत्तम अनुभव हा मिळेल आणि दरसुद्धा इथं जे काही तुम्हाला वस्तू उपलब्ध आहेत त्याचे दरसुद्धा अतिशय माफक आहेत. म्हणजे इतर कुठल्याही किराणा दुकानामध्ये जो माल तुम्हाला मिळेल त्याच्यापेक्षा कमी दरामध्ये इथं तुम्हाला वस्तू मिळतील असं देखील त्यांनी आपल्याला आश्वस्त केलेलं आहे. अनेक स्कीम आहेत म्हणजे आपल्या या ठिकाणी आहेत. त्यामुळं मला असं वाटतं की कोको सुपरमार्ट या नूतन उपक्रमाचा आपण सगळ्यांनी फायदा घ्यावा अशी विनंती मी लातूरकरांना या निमित्तानं करू इच्छितो. कायमखानी परिवाराने आपल्याला या ठिकाणी एकत्रित केलं त्याबद्दल त्यांचे मी मनापासून कौतुक करतो, त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो आणि इथंच न थांबता लातूरसाठी आणखी आपल्याला काय करता येऊ शकतं यासाठी सातत्यानं आपण प्रयत्न करावेत आणि त्यासाठी आम्ही आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत. तुम्हाला ज्या क्षेत्रामध्ये काही करून दाखवण्याची इच्छा असेल तर त्या क्षेत्रामध्ये तुम्हाला तत्परतेनं आम्ही सगळे सहकार्य करू, हा देखील शब्द या निमित्तानं मी आपल्याला देऊ इच्छितो. और आपको देखकर मुझे एक शेर याद आ रहा है.
इर्शाद इर्शाद भैया,
आपको देखकर आपने जो करके दिखाया, ठान लिया तो ठान लिया, सही है ना?
क्या बात है.
किती बोलकं आणि सूचक हे वक्तव्य आहे आणि म्हणून त्यांना पाहिल्यानंतर मला असं म्हणावंसं वाटतं की गर देखना चाहते हो मेरी उड़ान को गर देखना चाहते हो मेरी उड़ान को तो ऐ लोगों और ऊंचा करो इस आसमान को.
क्या बात है, क्या बात है.
तो मैं आपको शुभकामनाएं देता हूं. आपने आज शुरू किया है, उसकी मैं आपको मुबारकबाद देता हूं. इसका उद्घाटन हुआ ऐसा मैं ऐलान करता हूं और लातूर के लोगों को ये गुजारिश करता हूं कि वो कोको सुपर मार्ट यहाँ आए और एक इंटरनेशनल एक्सपीरियंस क्या होता है ये यहाँ पर आपको महसूस होगा. आप इस व्यवस्था का फ़ायदा उठाएं और यहाँ पर आपको जो एक शॉपिंग एक्सपीरियंस लातूर के लोगों को चाहिए वो शॉपिंग एक्सपीरियंस यहाँ पर उनको मिलेगा, ये मैं आपको यकीन दिलाता हूँ. तो इन शब्दों के साथ मैं आप सबको फिर से मुबारकबाद देता हूँ, आपका शुक्रिया अदा करता हूँ और आप सब यहाँ बड़ी तादाद में आए, आप सबका भी शुक्रिया अदा करके मैं अपने शब्दों को विराम देता हूँ. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.